नमस्कार, आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचे परिपत्रक. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळ. महत्त्वाचे परीक्षा प्राधान्य. दिनांक 4 फेब्रुवारी 2024चे हे परिपत्रक आहे. विषय: माध्यमिक शालांत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 उत्तरपत्रिकांचे परीक्षण व नियम करण्याबाबत. कृपया खालील प्रकटनास आपल्या कार्यक्षेत्रातील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी दूरध्वनी केंद्रावर प्रादेशिक बातम्याच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी, अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे. विनाअनुदानित शिक्षकांच्या पेपर तपासणीचा बहिष्कार वाढीव टप्प्यासाठी सर्व विभागीय मंडळातील शिक्षकांनी दिला आहे. याच बाबतीतचं हे परिपत्रक आहे. या परिपत्रकाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तरी सर्वांनी हे परिपत्रक वाचून घ्यावं. नक्कीच विनाअनुदानित शिक्षकांचा आवाज आता शासनापर्यंत पोहोचण्यास मदत होत आहे. अशाच प्रकारचे आंदोलन आपणास करून टप्पा नक्कीच वाढवून घेऊया. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉनवरती बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.